भाग्याचं सहकार्य कमी तरी स्वप्नपूर्तीची हमी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण नेहमीच ग्रहांच्या राशी परिवर्तनाचा अभ्यास करत असतो. प्रत्येक राशीवर होणारे त्याचे परिणाम शास्त्रशुद्ध पद्धतीने समजून घेत असतो. त्यानुसार दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस रोजी ज्योतिषशास्त्रानुसार एक मोठी घटना घडणार आहे. या दिवशी राहू ग्रह राशी परिवर्तन करणार आहे. राहू ग्रह जलतत्वाच्या मीन राशीतून वायुतत्वाच्या कुंभ राशीत प्रवेश करणार आहे. या परिवर्तनामुळे मागील दीड महिन्यापासून असलेली शनि-राहु युती देखील समाप्त होणार आहे. त्यामुळेच ही परिवर्तन ही घटना खूप महत्त्वाची ठरणार आहे. या घटनेचे राशीनुसार होणारे परिणाम आपण समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात तूळ राशीवर होणारे परिणाम समजून घेणार आहोत. तसंच या काळात करावयाचे विशेष उपाय देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि ही माहिती आवडल्यास लाईक व शेअर नक्की करा, जेणेकरून इतरांपर्यंत ती पोहोचू शकेल. आजच्या आधुनिक काळामध्ये ज्या ज्या गोष्टींना आपण यश म्हणून संबोधतो त्या प्रत्येक गोष्टीचा आत्मा हा राहू आहे. त्या प्रत्येक गोष्टीची सुरुवात राहूपासून होते. राहू म्हणजे यश, राहू म्हणजे चातुर्य, शहाणपणा, व्यूहरचना करणं आणि त्यानंतर नियोजन करणं, सूत्रबद्धता, कौशल्य या सर्व गोष्टींचं कारकत्व राहूकडे जातं. एखादी गोष्ट जबाबदारीने करणं म्हणजे देखील राहू होय. तो भाग्यकारक आणि समृद्धीकारक ग्रह देखील आहे. आजच्या काळात चित्रपट क्षेत्र किती विस्तारलं आहे हे आपल्याला माहिती असेल. हा व्यवसाय चालतो तो राहूच्या बळावर. इतकंच नव्हे तर शेअर मार्केटचा व्यवसाय देखील राहूच्या बळावर चालतो. याशिवाय शत्रूचा बिमोड करतो तो राहू, उत्तम कीर्ती देतो तो राहू, परदेश प्रवास घडवून आणतो तो राहू. इतकंच कशाला, जर विवाह ठरवायचा असेल तर राहूचा योग हा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तुम्ही आपल्या पत्रिका उघडून बघा. तुमच्या विवाहाची जी तारीख असेल त्या तारखेला राहू ग्रह एकतर महादशा अंतर्दशेने किंवा गोचरने सप्तम स्थानाशी कनेक्टेड झालेला असतो आणि तेव्हाच विवाह जुळून येतात. ही बाब तुम्ही सर्वजण आपापल्या पत्रिकेला लावून खात्री करू शकतात. महादशा, अंतर्दशा, प्रत्यंतरदशा, सूक्ष्म दशेपर्यंत तुम्ही पहा किंवा गोचर देखील पहा. कारण आपण जेव्हा जेव्हा फलकथन करतो तेव्हा काळ निर्धारणासाठी आपल्याकडे केवळ दोन टूल्स असतात. एक म्हणजे महादशा आणि दुसरं म्हणजे गोचर होय.
या दोन्हीपैकी एकाद्वारे जेव्हा राहू कार्यान्वित झालेला असेल, श सक्रिय झालेला असेल, तेव्हा विवाह जुळून येतो. इतकं राहूचं सामर्थ्य आहे जे प्रत्येक अभ्यासक आपल्या स्वतःच्या पत्रिकेला लावून बघू शकतात. हे विविध गोचर किंवा ग्रहांचं राशी परिवर्तन जेव्हा जेव्हा आम्ही सांगत असतो तेव्हा मुख्यतः त्याला चंद्र राशी लागू असते. गोचरचा प्रभाव चंद्र राशीवर जास्त पडत असतो असा आमचा अनुभव देखील सांगतो. त्याचं अजून जास्त विश्लेषण करायचं झाल्यास साठ टक्के चंद्र राशी, तीस टक्के लग्न राशी आणि दहा टक्के रवी राशीने गोचरचा प्रभाव पडत असतो. आता आपण राहू परिवर्तनाचे तूळ राशीवर होणारे परिणाम समजून घेऊ. तर बनावटी सत्य म्हणजे राहू होय. एखाद्या गोष्टीत उत्तम खोटं बोलणं म्हणजे राहू होय. राजनीतिक यश म्हणजे देखील राहू होय. आयुष्यात एखादी घटना अचानक घडणं म्हणजे राहू होय. मागील दीड वर्ष तूळ जातकांसाठी राहूचा प्रवास हा अत्यंत उत्तम होता, कारण राहूने तुम्हाला स्पर्धेत यश दिलं, संघर्षात यश दिलं. थोडक्यात राहूमुळे तूळ जातकांना मागील दीड वर्षात अनेक शुभ बाबी लाभल्या होत्या. आता राहू ग्रह तुमच्या पंचम स्थानात प्रवेश करणार आहे. पत्रिकेतील पंचम स्थान हे त्रिकोणाचं स्थान असतं, इष्टदेवाचं स्थान असतं किंवा निसर्ग कुंडलीत जर आपण पाहिलं तर इथे रवी ग्रहाची रास येते आणि या स्थानावर मालकी गुरुदेवांची असते. रवी आणि गुरु या दोघांचं राहूशी शत्रुत्व आहे, त्यामुळे अर्थातच पत्रिकेतील पंचम स्थान हे राहूला फार मानवत नाही. किंबहुना पंचमातील राहू अनेक वेळा अनेक प्रश्न निर्माण करतो, शिक्षण अडथळे निर्माण करतो, विवाह ठरवताना फसवणूक होण्याची शक्यता असते, प्रेमात फसवणूक होते, इष्टदेवांच्या सहकार्यात कमी येते, शिक्षणाची दिशा निवडताना चूक होऊ शकते. असे अनेक विभाग पंचम स्थानात आलेल्या राहूमुळे समोर येऊ शकतात. मात्र एक लक्षात घ्या की राहू हा तुमचा राशीस्वामी शुक्रदेवांचा मित्रग्रह आहे. तुमच्या पंचम स्थानात शनिदेवांची कुंभ रास येते, जी राहूला मानवते. त्यामुळे इतर राशीच्या तुलनेत तूळ राशीच्या पंचम स्थानात येणारा राहू हा तीव्रतेने नकारात्मक प्रभाव देणार नाही, तर तो काही शुभ तर काही अशुभ प्रभाव देणार आहे. त्या प्रभावांना आता आपण समजून घेणार आहोत. तर तूळ राशीच्या पंचम स्थानात प्रवेश करणारा राहू शैक्षणिकदृष्ट्या अडथळे अडचणी निर्माण करू शकतो. म्हणून तूळ जातकांनी या काळात आपल्या शैक्षणिक प्रगतीकडे अधिक लक्ष द्यायला हवं. शिक्षणात सातत्य ठेवावं, अभ्यासावर लक्ष ठेवावं, कारण एकटा राहू काही करीत नसतो, इतर ग्रह देखील कार्य करत असतात. अशा वेळी जर तुम्ही योग्य प्रयत्न केले तर तुम्हाला यश प्राप्त होऊ शकतं. म्हणजे एरवी जर तुम्ही आपल्या अभ्यासासाठी दोन तास देत असाल तर राहूच्या या प्रवासात कमीत कमी तीन तासाचं नियोजन तुम्ही करावं, जेणेकरून तुमचा अभ्यास पूर्ण होऊ शकेल, ही बाब लक्षात घ्या.
जसं आपल्याला माहिती आहे की राहूला पंचम, सप्तम आणि नवम अशा एकूण तीन दृष्ट्या असतात. स्थानांसह त्यांची दृष्टी मोठा परिणाम करते. त्यानुसार पंचम स्थानात येणाऱ्या राहूची पंचम दृष्टी तुमच्या भाग्यस्थानावर पडेल. तुमच्या भाग्यस्थानात बुधदेवांची मिथुन रास येते. बुधदेवांच्या राशीत राहूचे शुभ प्रभाव असले तरी भाग्याच्या दृष्टीने फारसे शुभ प्रभाव दिसून येत नाही. कारण राहू सांगतो की तुम्ही भाग्यावर विसंबून राहू नका, तर तुम्ही इमानदारीने आपलं कार्य करीत राहा आणि मी तुम्हाला सहकार्य करेल. राहूचं संपूर्ण लक्ष हे कर्मावर असतं. तुम्हाला कर्मप्रधान बनवण्यावर असतं. मात प्रश्न येतील येऊ द्या, तुम्ही मात्र सतत कार्यरत राहा असं राहू आपल्याला सांगत असतो. त्यामुळे भाग्यस्थानावर पडणारी दृष्टी भाग्यात थोडेसे अडथळे निर्माण करेल आणि तुम्हाला भाग्यापेक्षा स्वतःच्या कर्माकडे अधिक लक्ष देऊन कार्यरत राहावं लागेल. एक बाब प्रामुख्याने लक्षात घ्या की तात्पुरता काळ आहे. काळ बदलला की पुन्हा ग्रहस्थिती बदलते. दुसरी बाब म्हणजे फक्त राहूचा प्रभाव होत नाही, इतर ग्रह देखील त्यांचं कार्य करत असतात. आणि तिसरी महत्त्वाची बाब म्हणजे हा प्रभाव गोचर राहूचा आहे. तुमच्या मूळ पत्रिकेत जर शुक्राची महादशा सुरू असेल, बुध ग्रहाची महादशा सुरू असेल तर तुम्हाला अत्यंत सकारात्मक प्रभाव प्राप्त होतात, कारण मूळ पत्रिकेची महादशा देखील तेवढीच महत्त्वाची असते. त्यामुळे अजिबात काळजी करू नका. योग्य ते नियोजन करा, तुम्हाला यश मिळणारच आहे. भाग्यापेक्षा कर्मावर अधिक विश्वास ठेवावा हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. पंचम स्थानात प्रवेश करणाऱ्या राहूची सप्तम दृष्टी तुमच्या लाभस्थानावर पडणार आहे. ही दृष्टी तुमच्यासाठी शुभदायक राहील. या काळात तुमच्या इच्छांची पूर्ती घडवून येईल, कारण इच्छापूर्ती हा विषय राहूच्या अखत्यारीत येतो. तसंच ज्योतिष नियमानुसार लाभ स्थानावर दृष्टी टाकणारा प्रत्येक ग्रह लाभ द्यायला बाध्य असतो. त्यातल्या त्यात तो पापग्रह असेल, उग्रग्रह असेल तर त्याचे अधिक लाभ प्राप्त होतात. राहू हा पापग्रह असल्यामुळे त्याचे शुभ फळं तुम्हाला प्राप्त होतील. तुमच्या लाभस्थानावर त्याची दृष्टी पडणार आहे. पंचम स्थानात प्रवेश करणाऱ्या राहूची नवम दृष्टी तुमच्या राशीवर पडेल. तुमच्या राशी स्वामी शुक्र आणि राहू यांच्यात मैत्रीचं नातं आहे. तुमच्या राशीवर दृष्टी टाकणारा राहू ग्रह तुम्हाला रोज प्रेरित करेल. आज हे कार्य करू, उद्या हे कार्य करू. कार्यातून यश गाठण्यासाठी नवनवीन वाटचाल करण्यासाठी ती तुम्हाला प्रेरित करेल. विशेष बाब म्हणजे तुमच्या ऋष राशीवर दृष्टी टाकणारा राहू हा तुमच्यात धैर्य निर्माण करेल. तुम्ही पटकन कुठेच माघार घेणार नाही. आयुष्यात सातत्याने यशस्वी वाटचाल करावी हे तुमचं नियोजन असेल. राहू ग्रह तसंही बुध, शुक्र, शनी या ग्रहांच्या राशींना फारसा नकारात्मक प्रभाव देत नाही.
त्यामुळे तूळ राशीला राहूचा प्रभाव हा मूळतः चांगला असतो. फक्त पंचम स्थानात आल्यामुळे काही गोष्टींचा नकारात्मक प्रभाव तुम्हाला प्राप्त होणार आहे, ही बाब लक्षात घ्या. कोणताही ग्रह हा पूर्णपणे शुभ किंवा अशुभ नसतो. एकटा ग्रह प्रभाव देत नाही, तर सर्व ग्रहांचा एकत्रित प्रभाव आपल्यावर होत असतो. या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा इतर अनेक ग्रह तूळ जातकांना या काळात प्रचंड सहकार्य करणार आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे राहूच्या दोन दृष्ट्या तुमच्यासाठी सकारात्मक आहे, फक्त एकच दृष्टी तुम्हाला संघर्ष देणार आहे. भाग्यस्थानावर पडणारी दृष्टी तुम्हाला संघर्ष देणारी असली तरी लाभस्थान आणि तुमच्या राशीवर पडणारी दृष्टी ही तुमच्यासाठी अत्यंत सकारात्मक, यशदायक आणि प्रगतीची आहे. तुमच्या पंचम स्थानात राहू येत असून लाभस्थानात केतूचं आगमन होणार आहे. राहू आणि केतू यापैकी एक ग्रह अनेक वेळा शुभ असतो. त्या पद्धतीने केतू ग्रहाचे शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होणार आहे, कारण लाभस्थानातील केतू तुम्हाला अनेक प्रकारचे लाभ देईल, तुमच्या इच्छापूर्ती घडवून आणेल, ही बाब प्रामुख्याने लक्षात घ्या. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे काही उपाय सांगण्यात आले आहेत, जे अगदी सहज कोणीही करू शकतं. उपाय छोटे असले तरी प्रभाव मोठा बघायला मिळतो. हे उपाय आपण दर महिन्याच्या राशी भविष्यामध्ये सांगत असतो. या राहू केतू परिवर्तनाच्या दृष्टीने विचार केला असता हे दोन्ही छायाग्रह आहे. त्यांच्या परिवर्तन काळात शुभ अशुभ प्रभाव तीव्रतेने प्राप्त होत असतात. राशीनुसार विशिष्ट उपाय करून त्याचे अशुभ प्रभाव कमी करता येतात. विशेषतः शनी राहू युतीच्या काळात होणारे तीव्र प्रभाव बघता या काळात प्रत्येकाने योग्य साधना करणं आवश्यक आहे. तसंच या काळात तुम्ही अमेथिस्ट ब्रेसलेट देखील धारण करावे. मानसिक शांततेसाठी, संकट कमी करण्यासाठी ते उपयुक्त ठरेल. याशिवाय राशीनुसार उपायांचा विचार केला असता तूळ राशीच्या जातकांनी हनुमानाची पूजा करावी. या सर्व उपायाचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील, म्हणून तुम्ही ते नक्की करावे. अशा प्रकारे मेष ते मीन प्रत्येक स- राशीवर राहू परिवर्तनाचे होणारे परिणाम समजून घेण्यासाठी आपण बारा व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. तुमच्या राशीचा तुम्ही पाहिला, मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ शेअर करा, लाईक आणि सबस्क्राईब करा. कमेंट सेक्शनमध्ये जय ज्योतिष लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.